या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क.
देशाच्या जडणघडणीत अभियंत्यांचे योगदान मोलाचे. प्राध्यापक श्रीनिवास कोंडी. कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण विभागात 15 सप्टेंबर 2025 रोजी भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त अभियंता दिन साजरा करण्यात आला. प्रथम मान्यवरांच्या हस्ते मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, उपाध्यक्ष, पद्मशाली शिक्षण संस्था सोलापूर व प्रमुख पाहुणे श्री मल्लिकार्जुन सरगम, सहसचिव, पद्मशाली शिक्षण संस्था सोलापूर यांचा बुके देऊन सत्कार करण्यात आला. तसेच प्राचार्य प्राध्यापक युवराज मेटे, उपप्राचार्य प्राध्यापक अनिल निंबाळकर, प्राध्यापक नरेंद्र गुंडेली, प्राध्यापक भालचंद्र कॅरमकोंडा, प्राध्यापक श्रीनिवास कॅरमकोंडा, प्राध्यापक शिरीष उजनकर यांचा गुलाब पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री मल्लिकार्जुन सरगम यांनी अभियंता दिनानिमित्त शिक्षकांना व विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करून अभियंता दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्षीय समारोपात प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी देशाच्या जडणघडणीत अभियंत्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. तसेच मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी भारत देशासाठी केलेले योगदान व त्यांना मिळालेल्या भारतरत्न पुरस्कार यासंबंधी विद्यार्थ्यांना माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नरेंद्र गुंडेली यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक श्रीनिवास कॅरमकोंडा यांनी मानले.
सर्वांना प्रथम इंजिनिअरिंग दिवसानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो, अभिनंदन देतो आणि भविष्यामध्ये तुम्ही चांगलं कार्य करेल इंजिनिअरिंग म्हणून हा अपेक्षा तुमच्याकडून करतो. तुमच्या मनामध्ये एक संकल्प असेल, मी ह्या संस्थेमध्ये प्रवेश घेतला, पुढं काय करणार, हा संकल्प निर्णय तुम्ही ते NCC टेक्निकलमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आज 15 सप्टेंबर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिन. Is the father of engineering section, engineering department. जसं महात्मा गांधी फादर ऑफ नेशन आपण जसं म्हणतो, इंजिनिअरिंग डिपार्टमेंट इंजिनिअरिंगसाठी सर्वात is a father of a engineering.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.